तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र. राज्य सरकारकडून हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करण्याचा अध्यादेश काढण्यात आल्यानंतर ओबीसी समाजात तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. इंदापूर शहरातील मुख्य बाजारपेठेतून मोर्चा काढून ओबीसी समाज बांधवांनी या अध्यादेशाला तीव्र विरोध दर्शवला. यावेळी हा अध्यादेश तातडीने रद्द करावा अशी मागणी करत तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आहे.
करू, मुंबईला दिल्ली लढतो.
म्हणजे आज तुम्ही इंदापूरमध्ये ओबीसीचा मोर्चा काढलेला आहे, काय नेमकी मागणी?
ते परवा दोन तारखेला जो शासनाने जी आर काढलेला आहे त्या जी आरची आम्ही परवा होळी केलेली आहे की जे घटनेमध्ये बाबासाहेबांनी जे सत्तावीस टक्के ओबीसीला आरक्षण दिलेलं आहे या आरक्षण मधला एक टक्का सुद्धा न संविधानिक पद्धतीने हे सत्तावीस टक्के आरक्षण आम्हाला ओबीसीला दिलेलं आहे, त्यातलं एक टक्का सुद्धा आरक्षण ह्या शासनाने वगळू नये. दुसरी गोष्ट, जे मराठा बांधवांना जे दहा टक्के केंद्राने आरक्षण दिलेलं आहे त्यात त्यांनी ते आरक्षण वाढवून मिळावं. आमचा मराठा समाजाला कुठला विरोध नाही, पण आमच्या ओबीसी मध्ये तीनशे शहात्तर जाती आहेत, त्या तीनशे शहात्तर जातीला हे घटनेमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण आहे.
काल मुख्यमंत्री भिवडीमध्ये आले होते, त्यांनी सांगितलं की आम्ही कुठल्याही एका समाजाचं काढून दुसऱ्या समाजाला देणार नाही, अशी भूमिका त्यांनी ठाम मांडलेली आहे. तुम्ही तर म्हणताय आरक्षणाला धक्का लागतो.
मग हे मराठा ओबीसी वाद कोण लावतंय? मग मुख्यमंत्र्यांनी हा जी आर दिलाच कस काय? हे बेकायदेशीररित्या जी आर दिलाच कस काय? पहिलं हा कितीतरी जी आर असं कोर्टामध्ये फेटाळला गेलेला आहेत मराठा समाजाचा आरक्षणच्या संदर्भात, मंडल आयोगाने फेटाळलेला आहेत की हे घटने घटनाबाह्य होऊ शकतं, घटनेचं आरक्षण मराठा समाजाला देऊ बसू शकत नाही. त्यामुळं हे दहा टक्के आरक्षण केंद्राने मराठा समाजाला दिलं, त्यात त्यांनी वाढवून मागितलं पाहिजे. म्हणजे मराठा समाज हा ओबीसी मध्येच आरक्षण का मागतोय की गल्लीपासून दिल्लीपर्यंत यांना प्रत्येक गावातली ग्रामपंचायतची सरपंच असेल, नगरसेवक असेल, जिल्हा परिषद असेल,
मुख्यमंत्र्याचं म्हणणं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही.
मग ही जी आर दिला का मुख्यमंत्र्यांनी? त्यांना माहित होतं ना की हे कोर्टामध्ये टिकत नाही, मंडल आयोगामध्ये टिकत नाही, मग ही जी आर दिला का? हे आमचं म्हणणं आहे. हे जी आर दिलेला जी आर हे ठीक आहे बाबा, त्यांना आम्हाला वाटलं असेल की बाबा उठवायचं दिला, पण ही गुलाल टाकून मिरवणुका करायला लागली की आम्ही ओबीसी मध्ये आलो, ओबीसी मध्ये आलो. आता काय ठिकाणी इलेक्शन लागलेत, उद्या ओबीसीचं कुणबी दाखले ओबीसीचं घेऊन आमच्या जागेवरती निवडणुका लढवणार, पैसा आहे सत्ता आहे त्यांच्याकडे, ती निवडून येणार आणि आम्ही भोगावणार.
आता इथं टीमून सुद्धा झालंय उदाहरण, महिला त्या ठिकाणी जिथं मायाचं ओबीसीचं मतदान ऐंशी टक्के आहे तिथं मराठ्याची महिला सरपंच झाली. म्हणजे सगळीकडे महाराष्ट्रात होणार. म्हणजे गिल्ली गल्लीपासून दिल्लीपर्यंत आम्ही राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही संपून जाणार. त्याच्यामुळे आमचे हात जोडून शासनाला विनंती आहे, या या महिनाभरामध्ये ही जी आर बी सगळ्या काढलेला कॅन्सल करून ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण नाही द्यायला आठवलं तर आम्ही येणाऱ्या महिन्यामध्ये अख्खा महाराष्ट्रातला ओबीसी समाज ही पिवळे वादळ मुंबईमध्ये धडकलं तरी शासनाला खालती वरत करणार नाही. आम्ही महिन्याचा टाइम ह्या शासनाला देतोय.
Aajacha Maharashtraसाठी परशुराम निखळे, दौंड, पुणे. तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.